बदनापूर विधानसभा मतदारसंघात मी अपक्ष उमेदवार राजेश ओंकारराव राऊत कुकर या निशाणीवर निवडणूक लढत आहे. आपल्या मतदानाची शक्ती माझ्या पाठीशी आपण उभी करण्यासाठी कुकर निशाणीवर बोट ठेवून मला प्रचंड मताने विजयी करा. मित्र हो, या राखीव मतदारसंघातील यापूर्वीचे आमदार जे निवडून गेलेले आहेत त्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये राखीव जागेच्या विषयी एकही शब्द काढलेला नाही किंवा दरवर्षी वेळेस होणाऱ्या अर्थसंकल्पात विशेष असं पॅकेज या मतदारसंघासाठी आणलेलं नाही. या मतदारसंघातील आणि या राज्यातील नोकरी संदर्भातील रिक्त असलेल्या जागा भरा म्हणून या सभागृहात प्रश्न उपस्थित केलेला नाही. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, मेडिकल इंजिनिअरिंगच्या जागा रिझर्वेशनच्या वाढवण्याचा प्रश्न असेल आणि ओपनमध्ये असणारे आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थी यांचे प्रश्न असतील, शेतीच्या सिंचनाचा प्रश्न असेल, शेतकरी शेतमजुराचा प्रश्न असेल, शेतमाल भावाचा प्रश्न असेल, कोणत्याही प्रश्नावर या आमदारांनी आपली भूमिका विधानसभेच्या सभागृहात जाहीर केलेली आपण पाहिलेली नाही. मित्र हो, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी या मतदारसंघाचे जे बारा सर्कल आहेत, भोकरदनमधले राजूर, केदारखेडा आणि हसनाबाद, बदनापूरमधील बदनापूर, शेलगाव, दाभाडी, रोशनगाव, याच पद्धतीनं अंबडमधील असे सर्व मिळून जे बारा सर्कल आहेत त्या प्रत्येक सर्कलमध्ये दहा युवकांचे असे करून एकशे वीस युवकांचे बिग बजेट उद्योग उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आज सरकार जे माझ्या माता भगिनींना दीड हजार आणि दुसरं येणारं सरकार तीन हजार रुपये देऊ लाडकी बहीण म्हणून अशी जी घोषणा करत आहे, त्यापेक्षा प्रत्येक कुटुंबामध्ये गृह उद्योग उभारून एक हजार रुपये दररोज उत्पन्न त्यांना होईल, एक हजार रुपये रोज त्यांना नफा होईल, या पद्धतीचा प्रत्येक कुटुंबासाठी उद्योग उभारण्याचा संकल्प या मतदारसंघात मी केलेला आहे. शासनाची दीड हजार आणि तीन हजार घेण्यापेक्षा आपल्या कष्टाची आणि मेहनतीची, आपल्या उद्योग व्यवसायाचे हजार रुपये दररोजचा उत्पन्न करण्याचा संकल्प त्या कुटुंबासाठी आपण करत आहोत. मित्र हो, अनेक विषयाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत, त्या प्रश्नावर आजपर्यंतच्या आमदारांनी आपलं मत व्यक्त केलेलं नाही. या मतदारसंघात दोन चेहरे तुम्ही परिचित आहेत तुम्हाला, एक जे दोन्ही जे आता निवडणुकीसाठी उभे आहेत ती माणसं या मतदारसंघाची ज्या अर्थाने भूमिका मांडली पाहिजे त्यासाठी समर्थ नाहीत, हे आपण पाहिलेलं आहे. त्याकरता मी एक असा उमेदवार आहे की ज्याला राजकीय वारसा नाही आणि कोणत्याही राजकीय पक्षात मी काम करत नाही, परंतु मतदारसंघाची जाण असलेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक जातींचे आरक्षणाचे प्रश्न आहेत. त्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आरक्षणासाठी स्वतंत्र अधिवेशन बोलवणं आजच्या काळात गरजेचं होतं, ते मागच्या कालावधीत झालेलं नाही. स्वतंत्र आरक्षण अधिवेशन घेऊन संपूर्ण जातीच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा करणं आणि खऱ्या अर्थानं त्यांना आरक्षण पुढे लागू ठेवायचं आहे की नाही, जे आरक्षण दिलेलं आहे ते कितपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, त्यांचा विकास झालेला का नाही, आणि जे समाज घटक आज या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या जातींना आरक्षणाची गरज आहे की नाही, त्यांची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक अवस्था काय आहे या विषयावर चर्चा होणं या साठी स्वतंत्र आरक्षण अधिवेशनाची मी मागणी करणार आहे. तद्वतच आरक्षणासाठी विधेयक आणणं गरजेचं आहे, ते आजपर्यंतच्या आमदारांनी आणलेलं नाही, त्यासाठी मी भूमिका घेणार आहे. या सर्व कामासाठी तुमच्या मताची शक्ती माझ्या पाठीशी असल्याशिवाय मी सभागृहामध्ये या संपूर्ण राज्याच्या विकासासह या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करणं शक्य होणार नाही. करिता आपण कोणाला भूलथापाला बळी पडणं किंवा कोणाच्या भावनिक मतासाठी त्या पाठीशी राहणं यापेक्षा निवडून येणाऱ्यापेक्षा सभागृहात बोलणाऱ्या व्यक्तीला मतदान करावं अशी आपणास विनंती करतो आणि आपण प्रचंड मताने मला विजयी करावं असं आपणास आव्हान करतो. जय हिंद, जय भारत.